सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक प्रवीण शिंदे. आज आपण दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाणारं श्री सिद्धनाथ देवस्थान म्हसवड या ठिकाणची माहिती पाहणार आहोत. साताऱ्यापासून साधारण शहाऐंशी किलोमीटर असणारं हे जे गाव आहे ते खरोखरच अतिशय प्रसिद्ध आहे. आणि खरं तर सांगायचं झालं तर अनेक सातारा जिल्ह्यातील भाविकांचं हे श्रद्धास्थान असलेलं एक ठिकाण आहे. खरं तर इथला जो हा परिसर दिसतोय हा अतिशय सुंदर आणि विशेष म्हणजे की याबद्दल सांगायचं झालं तर ज्यावेळेस इथे यात्रा असते त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणावरती गर्दी होते. आणि खरं सांगायचं झालं तर खूप मोठ्या प्रमाणावरती इथे कावडी वगैरे काठ्या ज्याला आपण म्हणतो काही ठिकाणी तर त्या नाचवल्या जातात. लाखोंच्या संख्येमध्ये इथे भक्तगण दरवर्षी यात्रेला येत असतात. तसेच दरवर्षीप्रमाणे तसेच अनेक जण ज्याच्या त्याच्या सोयीनुसार इथे दर्शनाला येत असतात. अवघ्या सातारा जिल्ह्याचं कुलदैवत असलेलं हे श्री सिद्धनाथ हे श्री सिद्धनाथाचं मंदिर म्हणजे खरोखरच एक अद्वितीय आणि दक्षिण काशी म्हणून विशेष ओळख असलेलं हे एक देवस्थान आहे. मंदिरात आल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला इथे हत्तीचं दर्शन घ्यायचं असतं. इथे दर्शन घेत असताना आपल्याला आजूबाजूचा जो परिसर आहे तो अतिशय सुंदर आहे आणि मनमोहक आहे. नवीनच या मंडपाची रचना केलेली आहे जे अतिशय आखीव रेखीव आणि सुंदर दिसते. हत्तीचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला पुढे हळूहळू गाभाऱ्याच्या दृष्टीने प्रवेश करायचा आहे. आता इथे इथे गेल्यानंतर तुम्हाला जुनं बांधकाम हे दिसेल तुम्हाला. त्याच्यानंतर इथली जी मंडपाची जी सजावट आहे किंवा ज्या दगडी बांधकामामध्ये हे जे बांधकाम केलेलं आहे ते खरोखरच मनाला भुरळ पाडतं. आणि विशेष म्हणजे की एक वेगळंच समाधान आपल्याला या मंदिराच्या आवारात गेल्यानंतर नक्की होतं. थोडंसं पुढे गेल्यानंतर आपण खरं तर अगदीच देवाच्या समोर जाणार असतो आणि ज्यावेळेस आपण इथे प्रवेश करतो ना या ठिकाणी त्यावेळेस एक वेगळीच निरव शांतता मनाला मिळते आणि खरोखरच म्हणजे देवाला पाहण्याचा जो आनंद आहे तो द्विगुणित होतो आणि ही जी उत्सुकता आहे ते आपण थोडंसं पुढं आल्यानंतर आपली कमी होते. तुम्ही इथं बघत असाल की अतिशय सुंदर अशी सुबक मूर्ती आपल्याला इथं दिसते सिद्धनाथाची आणि आई जोगेश्वरीची. तर खरोखरच सिद्धनाथ आणि आई जोगेश्वरीच्या दर्शनासाठी हजारो लाखो भक्तगण दरवर्षी येत असतात आणि खरोखरच हे अतिशय श्र अतिशय मोठं असलेलं श्रद्धास्थान आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर जो आनंद मिळतो तो खरोखरच महत्त्वाचा असतो.
अनेक ज भाविक आपल्या अनेक भाविक आपला नवस फेडण्यासाठी, देवाला काहीतरी साकडं घालण्यासाठी, तर आनंदाचं आयुष्य जगण्यासाठी देवाकडे मागणी करण्यासाठी इथे दरवर्षी येत असतात, अगदी भक्तिभाव अगदी भक्तिभावाप्रमाणे. आणि खरोखरच इथलं जे वातावरण आहे, इथली जी प्रसन्नता आहे ती अतिशय सु अतिशय सुंदर आहे असं मला वाटतं. आणि इथे मला वाटते प्रत्येकजण हा किमान वर्षातून एकदा तरी इथे देवाच्या दर्शनाला येत असतो. आणि इथला जो आजूबाजूचा परिसर आहे, अगदीच लहान मुलं सोबत असेल तर इथे तुम्ही खेळणी घेऊ शकता, काही खरेदी करू शकता, अशी व्यवस्था इथल्या प्रशासनाने इथे करून ठेवलेली आहे. अतिशय सुंदर खरं तर हे मंदिर आहे आणि म्हणूनच दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाणारं हे मंदिर मला वाटते प्रत्येकानं तरी याचं दर्शन घ्यावं असं मला नक्की वाटतं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. Thank you.